सिलेंडरने भरलेला आयशर ट्रकने उडवले पाच दुचाकी वाहनांना सुदैवाने जीवित हानी नाही पण तीन जण गंभीर जखमी मिरजेत एचपी कंपनीचे गॅस सिलेंडर पुरवठा करणारा आयशर ट्रकने भर वस्तीमध्ये पाच दुचाकी वाहनांना उडवल्याची घटना घडली आहे या अपघातामध्ये चार वाहने चक्काचूर झाले असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत सकाळी एस टी कडून म्हैशाळ मार्गाने जाणाऱ्या एचपी कंपनीच्या गॅस सिलेंडर पुरवठा करणारा आयशर ट्रक जात होता ट्रक मधील मध्यधुंद चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने चौकातून जाणाऱ्या दुचाकी आणि थांबलेल्या दुचाकी वाहनांवर आयशर ट्रक गेल्याने वाहनांचा चक्काचूर झाला आहे चौकातील दुचाकी गॅरेज जवळ वाहन दुरुस्ती करणारा मेस्त्री इकबाल मीरा साहेब म्हणे याला आयशर ट्रकने धडक दिल्याने ट्रक खाली तो वाहनासोबत अडकला होता नागरिकांनी त्याला बाहेर काढून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती मद्यधुंद ट्रक चालकाला नागरिकांनी पकडून एच पी कंपनीचे गॅस सिलेंडर भरलेला आयशर हा ट्रक दुचाकी वाहने गाडीखाली अडकून पडल्याने पुढचा अनर्थ टळला अन्यथा मोठी जीवितहानी झाली असती मिरज शहर पोलीस ठाणे अधिक तपास करत आहेत मी इनुस महबूब कसवाल मी राहणार मिरज शास्त्री सकाळी साडे नऊच्या दरम्यान आबा मिस्त्रीच्या गॅरीज मध्ये बसलेलो होतो तरी बस बसला असताना बस स्टँड असताना एच पी गॅस ची आयशर गाडी ही आली मी सौदागर बिगरीच्या इथे उभारलेलं होत तरी मी पाहिलं की त्या गाडीचा ताबा सुटल्यानंतर त्या गाडीवाल्याचं रवरणं तीन चार गाडीवाल्यांना उडवला त्या उडवण्यात तीन जण जखमी झालेले आहेत त्यात आबा मिस्त्री परत एक करिश्मावाला आणि एक बारकी मुलगी दस्तगीरची बहीण हे तीन जण जखमी झालेले आहेत तरी या तिघांना शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे त्याचा